नमस्कार, आज आपण बघण्याची भाजी. तरी भेंडी जर आपल्याला सकाळी भाजी करायची असेल तर रात्रीच धुवून ठेवायची, कारण त्याला जर पाणी राहिलं तर आपली भाजी खूप चिकट होते. ही भेंडी कापून घेतली, ही रात्रीच मी धुवून ठेवली होती. कढीपत्ता घेतला आहे, कांदा घेतला आहे, हे कोकमं घेतले 2-4, कोथिंबीर, मिरची, गूळ, नारळ आणि इकडे आपल्याला फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग, हळद घेतली आहे. इथे मसाला नाही घालणार कारण आपण मिरच्या घेतल्यात आणि चवीनुसार मीठ घेणार. आता आपण गॅसवर तेल टाकते, मोहरी टाकते, जिरं, कढीपत्ता, मिरची टाकते. हे तिखट मिरच्या घेतल्या आहेत. नंतर आता हिंग टाकते, कांदा टाकते. कांदा थोडा परतून घ्यायचा. घातले आणि जरा चांगला कांदा थोडा परतून घेते. हे बघा, कांदा परतून घेतलाय. आता मी ह्याच्यामध्ये भेंडी टाकते आणि नंतर त्याच्यामध्ये मी 2-4 कोकमं टाकते. त्याच्यामध्ये लिंबाचा रस किंवा आपण विनेगर पण टाकू शकतो. आणि हे सगळं खालीवर करून घेते. मी चांगलं परतून घेतलेली आहे. आता मी त्याच्यात मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता गॅस मग थोडं मीडियम करायचा आणि याच्यात आपण पाणी नाही टाकणार आहोत.
आणि एक 5 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवायचं. बघूया आता आपण. हे बघा, आपली भाजी खाली गेलेली आहे, म्हणजे आपली अर्ध्यापेक्षा जास्त भाजी यायला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, आता मी याच्यामध्ये गूळ, नारळ आणि कोथिंबीर टाकते. परत एक 2-3 मिनटं ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. बघूया आता आपण. हे बघा, भाजी शिजलेली आहे. भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, आणि आपली भाजी सडसडीत झालेली आहे. आपण याच्यात कोकम टाकलेले होते. भेंडे स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. ही भाजी आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाता येते. अशी तुम्ही बनवा, खा आणि समवेदी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.